पाहताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणारा विधेयक काल वीस फेब्रुवारी रोजी राज्य विधिमंडळामध्ये एकमतानं मंजूर करण्यात आलं यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात भारतीय जनता पक्ष हा फसवा फसवीच्या पायावर उभा आहे आणि अत्यंत गंभीर गोष्ट आहे माझ्या माहितीप्रमाणे आता दुपारी बारा वाजता जरांगे पाटलांनी त्यांच्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक बोलावलेली आहे आणि त्यात ते पुढील आंदोलनाची दिशा मांडतील याचा अर्थ असा आहे काल सरकारनं जो एक फसवणुकीचा प्रकार केला दहा टक्के आरक्षणाचा तो मराठा समाजाला अजिबात मान्य नाही त्यांना वाटते त्यांची फसवणूक झाली सरकार त्यांचं समाधान करण्यात अपयशी ठरलेलं आहे अशा वेळेला उद्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली तर सरकार गिरीश महाजन गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणे फक्त वरातीमध्ये नाचणार आहे का हा प्रश्न आहे मंत्री नाचतायत रस्त्यावर आणि धरंगे पाटलांचं उपोषण सुरू आहे मराठा समाज अस्वस्थ आहे हे असं नाचून का प्रश्न सुटणार आहेत का महाराजांनी शपथ घेतली महाराज ही शपथ खोटी आहे बाळासाहेब ठाकरेंची आणि अनेकदा शपथ घेतलेली आहे आम्ही शिवसेना सोडणार नाही म्हणून ह्या लोकांनी बाळासाहेबांच्या समाधी समोर बाळासाहेबांच्या मातुश्रीतल्या खुर्ची समोर यांच्या शब्दांवरती काय विश्वास ठेवत आहे अजिबात नाही महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत एकमेकांची संपर्क चालू आहे <laughs> जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे लवकरच मला असं वाटतं राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येण्याआधी जागा वाटप पूर्ण झालेला असेल होतील ना होतील ना ते मध्ये महाराष्ट्रातले तुम्ही पाहताय आंदोलन आहेत उद्धव साहेबांचे दौरे आम्ही काही ठिकाणी रद्द केले मराठवाड्यातले या सगळ्या प्रकारामुळे महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा